नमस्कार, Action News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उल्हासनगर महानगरपालिका महिला व बाल कल्याण विभाग अंतर्गत उल्हासनगर कार्यक्षेत्रामध्ये गरीब व गरजू महिलांसाठी मोफत मॅमोग्राफी व ब्रेस्ट कॅन्सर तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. त्या ठिकाणी मानप्पा आयुक्त अजित शेख, उपआयुक्त सुभाष जाधव, उपायुक्त अशोक नाईकवाडे, उपायुक्त प्रियंका राजपूत, लेखा अधिकारी किरण भिलारे, शिक्षण विभाग अधिकारी दीपक धनगर, विभाग प्रमुख नितेश रंगारे हे सर्व मान्यवर उपस्थित होते.
पालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत आमच्या शहरातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांची हेल्थ तपासणीसाठीचा हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. हे जे आपण व्हॅन पाहता, हे एक अद्ययावत व्हॅन आहे, ज्यामध्ये या सर्व तपासण्या केल्या जाणार आहेत आणि महिलांमध्ये एक ब्रेस्ट कॅन्सरचं एक प्रमाण जास्त असतं आणि त्याचं डिटेक्शन जर झालं तर पुढचं मॅमोग्राफी आणि पुढचे डायग्नॉसिस किंवा पुढचं ट्रीटमेंट देणं गरजेचं असतं. त्यानुसार आम्ही हे 15 दिवसाचं हे कॅम्प लावलेलं आहे. हे जे वाहन आहे हे शहरातील विविध भागामध्ये जाणार आहे. पूर्ण शहरामधील महिला त्याचा लाभ घेतील अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आज आम्ही याची सुरुवात केलेली आहे. त्यासाठी मोठ्या संख्येनं आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि ही सेवा जी आहे पूर्णपणे मोफत असणार आहे. आता ही ब्रेस्ट कॅन्सर आणि मॅमोग्राफी यानंतरसुद्धा महिला बालकल्याण विभागामार्फत विविध अशा योजना आम्ही राबवत आहोत. त्याचाही महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि आता हे जे 15 दिवसाचा हा जो कॅम्प आहे त्यामध्ये आपण जास्तीत जास्त पार्टिसिपेट करावं आणि आपलं हे शहर जे आहे ब्रेस्ट कॅन्सर मुक्त होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण सर्वांनी नियोजनपूर्वक करावे अशा प्रकारचे मी सर्वांना आवाहन करतो.